काल होती नागपंचमी, तर आमच्याकडे ना अशा पिठ्ठीच्या karanjya बनवतात फुलोरा बांधण्यासाठी, पण एकदम जबरदस्त लागतात खरंच. चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावं, तर चला मग.
घेतलेला आहे मैदा, एक कप मैदा, तर तो मी आधी चाळून, मैदा जो आहे पॅकिंगमध्ये असला कसाही असला तरी चाळून घ्यायचा. हे बघा चाळून झालेला आहे. आता हे फेकून देते. अर्धा कप रवा, तर तो सुद्धा चांगला असा चाळून घ्यायचा, बारीक रवा आहे. हे बघा एवढं राह, थोडंसं मीठ मिक्स करून झालेलं आहे. हे बघा मी यामध्ये मोहन टाकलं, एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे साधारण, किंवा आपलं एक बुटलं असते ना त्यापेक्षा थोडंसं कमी मी इथे तेल गरम केलं होतं ते टाकलं आणि ह्याला चांगलं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर सगळं मिक्स केल्यानंतर त्याचा जो उंडा असा जो आहे उंडा मळून बघायचा आणि जर तो उंडा हे झाला म्हणजे तुटला नाही म्हणजे समजायचं पीठ चांगलं आपलं म्हणजे मिक्स झालेलं आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे याला भिजवून घ्यायचं. आता काय झालं ना, मी व्हिडिओ बंद करून ठेवला होता आणि मी <laughs> आपलं बडबड करून राहिली होती आणि माझं लक्षच नाही की व्हिडिओ बंद होता, तर असंच होते. सो आता याला काय करू की झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत आपण याचं सारण तयार करू जे आमच्या विदर्भामध्ये केलं जाते. साधारण एक मोठा चमचा तूप, तूप छान लागतं याला, तेव्हा जे आहे कणिक चांगली भाजल्या जाते. तूप चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. तूप मेल्ट झालेलं आहे बघू शकता. इथे मी क कणिक घेतलं आहे म्हणजे गव्हाचं पीठ एक कपभर साधारण. हे अगदी लो फ्लेमवरती चांगलं असं भाजून घ्यायचं. थोडंसं याला वेळ लागू शकतो, साधारण दहा ते पंधरा मिनटं तरी. अगदी मंद आचेवर चांगलं हे भाजून घ्यायचं. बघा छान असं भाजून झालेलं आहे. कलर बघू शकता एकदम चेंज झालेला आहे, थोडासा किंचित असा लालसर कलर आलेला आहे आणि छान असं भाजल्यानंतर ना स्मेल खूप छान येते. तर हे बघा अशा प्रकारे हे चांगलं असं भाजून घ्यायचं आणि आता हे मी काढून घेणार आहे एका वाट्यामध्ये. मी याच्यावर नाही घेणार. बघा मस्त असं लाल, हे बघा अगदी थोडंसं तूप घेणार आहे मी, एक चमच्याच्या जवळपास. आणि यामध्ये मूठभर रवा किंवा हे बघा लालसर किंवा चांगला असा भाजला जाईल तोपर्यंत इथे चांगला असा भाजून घ्यायचा अगदी मंद आचेवर लो फ्लेमवरती. हा मी ते वन बाय थर्ड कप रवा घेतला आणि एक चमचाभर तूप, थोडंसं कमीच घेतलं आणि यालासुद्धा चांगलं असं मंद आचेवर भाजून घ्यायचं. रंग गोल्डन नाही गुलाबी रंग येईल अशापर्यंत भाजून घ्यायचं अगदी लो फ्लेमवरती. बघा रवासुद्धा मस्त असा भाजून झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे बघू शकता. याला सुद्धा असंच काढून घ्यायचं आणि याला पुन्हा याच गॅसची फ्लेम लोच आहे आणि त्याला तूप न टाकता इथे अर्धा कप मी इथे खोबरा किस घेतलेला आहे, तर तो भाजून घ्यायचा तूप न टाकता, छान असा गो गुलाबी रंग येईपर्यंत. थोडासा तुम्ही वाढवू शकता जर तुम्हाला वाढवायचा असेल खोबरा किस, नाही का. हे बघा लालसर मस्त असं भाजून झालं आहे, गॅस बंद केली आणि आता हे सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं आहे. गरमच आहे त्यामुळे आपण पिठी साखर आता सध्या नाही टाकणार, फक्त हे सगळं एकजीव करून घेऊ. असं करता करता हे थंडसुद्धा होईल पटकन आहे. सो इथे एक टीस्पून विलायची पावडर, थोडंसं जायफळ, इथे मी जायफळ किसून टाकणार आहे, छान फ्लेवर येतो. आणि आता याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं. हे बघा गरमच आहे, हाताला असं ठेवल्यानंतर हातावर गरमच वाटत आहे. अगदी थंड झाल्यानंतर यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत, तर किती टाकायची ते आपण समोर बघणार आहोत. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे बघा म्हणजे हात लावत आहे याला तर असं एकदम खूप गरम नाही वाटत आहे. तर हे चांगलं अजून एकदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक कपच्या जवळपास पिठी साखर घेतलेली आहे, तर मी हे एवढी मिक्स करणार आहे, एक कप तरी त्यापेक्षा थोडीशी कमी राहू देते. पहिल्यांदा मिक्स करून घेते सगळं. गरम याच्यात मिक्स केलं ना तर साखर ही थोडीशी मेल्ट झाल्यासारखी होऊ शकते पिठी साखर, आणि मग ते पाणी सुटल्यासारखं होऊ शकते. त्यामुळे हे पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्या. बस मी पूर्ण मिक्स केलं, आता एवढंच सफिशियंट आहे. म्हणजे थोडीशी मी पुन्हा यामधली राहू दिली, कारण की हे एवढंच खूप गोड होऊन राहिलेलं आहे. सो हे मी याच्यामधली राहू देते. म्हणजे मला इथे पाऊण कप सा पिठी साखर लागलेली आहे. तर हे खाऊन बघितलं, टेस्ट करून बघितलं तर बरोबर आहे एकदम. त्यामुळे जर अजून टाकलं तर गोड लागेल खूप, त्यामुळे आता मी टाकत नाही. आता karanjya भरून घेऊ. आता इथे पीठसुद्धा चांगलं असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे रवा बघा मस्त असा फुललेला आहे. याला एकदा काय करायचं, पुन्हा असं चांगली याची मॉलिश करून घ्यायची. आता यामधला अगदी छोटासा उंडा घेते, घोळण घेतलं आणि अशा प्रकारे यामध्ये मिक्स करून असं हे करून घ्यायचं. आणि आता याची पारी लाटून घ्यायची.
लाटून झालेली आहे. आता हे लाटी आपल्या साच्यावर डिपेंड राहते की साचा जर मोठा असला थोडीशी मोठी पारी लाटावं लागेल. हे इथे साचा थोडा छोटा आहे त्यामुळे मी इथे छोटी पारी लाटून घेतली. बघा एवढी बसत आहे बरोबर आणि अशी फोल्ड पण होत आहे. चेक करून घ्यायचं पहिल्यांदा. आता इथे आपण हा जो आहे भरपूर दिवस असाच ठेवलेला होता त्यामुळे यावर आता असं मैदा जे आहे असं याच्यावर लावून दिला आणि याला असं टॅप टॅप करून ठोकून घ्यायचं, म्हणजे चिपक चिपकण्याचे चान्सेस राहत नाही. सो पुन्हा इथे ठोकून घेते. नंतर अशा प्रकारे हे बघा हा जो गोलाकार आकार आहे तो या साईडला ठेवायचा असा आणि अशा प्रकारे इथे फोल्ड करायचा. थोडंसं या साईडला असं बोट लावून इथे असं दाबून घ्यायचं आणि इथे मध्ये सुद्धा अशा प्रकारे असं दाबून घ्यायचं. आता हे जे मिश्रण होतं आपल्याकडे हे बघा अगदी थोडं थोडं टाकायचं आणि असं चांगलं अशी गच्च भरून घ्यायची हलक्या हाताने. आता हे छोटंसंच आहे साचा म्हणून याच्यामुळे अगदी कमी जाते. तुमच्याकडे मोठे साचे असतील तर तुम्ही मोठ्या साच्यामध्ये भरा. fuloryasathi कसं आहे छोटा साचा परवडतो कारण की ते लटक लटकवल्या जातात तर छोटेसे भरपूर वेळ राहतात सुद्धा लटकून. छान आहे. आता याला काय करायचं की हे आता भरून झालेली आहे. आता हे बघा हे ज्या कडा आहेत, ज्या कॉर्नर आहेत राऊंडवाले, तर तिथे असं पाणी लावायचं किंवा दूधसुद्धा तुम्ही इथे लावू शकता. ठीक आहे. आणि हे जी साईड आहे दुसरी ती अशी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर अशा प्रकारे तिला दाबून घ्यायचं अगदी हलक्या हाताने आणि मग अगदी असं मैद्याचं बोट घेऊन अशा प्रकारे हे असं दाबून घ्यायचं. प्रेस कडा कडा राऊंडवाल्या ज्या कडा आहे त्या अशा प्रकारे दाबून घ्यायच्या आणि जे हे एक्सेस दिसते ना ते असं काढून घ्यायचं. थोडंसं मैद्याचा हात घेत राहायचं आणि हे कडा अशा कॉर्नरला थोडंसं प्लेन करून घ्यायचं आणि असं असं केलं ना तरी निघ. हे बघा मस्त करंजी आपली रेडी आहे, बघू शकता तुम्ही, आहे ना मस्त. आता ही सुद्धा आपण अशाच प्रकारे ठेवू.
हे बघा, आणि अशाच प्रकारे हे झाकून ठेवून आता सगळ्या karanjya बनवून घेऊ. बघा भरून झालेले आहे आणि मी झाकूनच ठेवल्या. लगेच इथे तेल गरम करायला ठेवलं, कारण की जर जास्त वेळ जर आपण ह्या ठेवल्या ना तर काय होते की हे तळताना जे आहे उलून जातात. बघा इतके झालेले आहे, तेवढ्या मिश्रणामध्ये सहा अकरा बारा तेरा सोळा सतरा अठरा एकोणवीस झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा एवढ्या झालेल्या आहेत. आता आपण याला तळायला घेऊ. बघा तेल छान असं गरम झालेलं आहे, छान अशी वाफ येऊन राहिलेली आहे, म्हणजे एवढंही नाही कडकडीत, गरम झालेलं आहे. तो याच्यात टाकायच्या आणि अगदी मीडियम हीटवर ह्या तळून घ्यायच्या, लो टू मीडियम हीटवरती. हे बघा मी तीन टाकणार आहे, बा जास्त टाकत नाही. आणि जास्त एकदम हाय फ्लेमवर नका तळू. हे बघा एक साईड तळली की लगेच अशी पलटून घ्यायची अगदी अलगद हळूवार हाताने, आणि पटकन तळल्या जाते, खूप वेळ नाही लागत. कसं दिसण्यासाठी म्हणून कसं पांढरी शुभ्र ठेवतो, पण ती चांगली लागत नाही. थोडीफार असा कलर आला ना आणि छान शिजते हे ती छान, मग अजून छान लागते. सो तुम्ही अशा प्रकारे हे तळून घ्या. आणि हे बघा अशा आलटून पालटून छान तळून घेतल्यानं मस्त लागतात, खूपच टेस्टी. असं जे मिश्रण आहे ना एक नंबर लागते, तुम्ही एकदा नक्की करूनच बघा. आणि फुटतसुद्धा नाही आहेत. बघा बघा असे बबल्स बुडबुडे आले. हां बघा किती जबरदस्त दिसत आहेत ना. बघा. आणि खूप म्हणजे या थंड झाल्या, सांगते समोर काय करायचं आहे, म्हणजे त्या छान अशा त्याचा बाहेरची जे लेअर आहे छान कुरकुरीत राहील. आता हे काढून घेते, जास्त वेळ पण नाही ठेवायच्या, नाही तर मग ह्या अशा होतात. हे बघा तो आधीचा जो कलर आहे तो ठीक होता, एवढा वेळ नाही ठेवायचा. आता पूर्ण अशाच प्रकारे मी तळून घेते.
अशा प्रकारे मी सर्व karanjya तळून घेतल्या. आणि तुम्हाला जर ह्या भरपूर दिवस चांगल्या अशा क्रंची ठेवायच्या असतील तर थंड होऊ द्यायच्या पूर्णपणे आणि नंतरच त्या पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, तेव्हा त्या भरपूर दिवस अशा बाहेरून मस्त अशा क्रंची राहतात, बिलकुल नरम पडत नाही. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला प्लीज एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि शेअरसुद्धा करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. तर मस्त मस्त खा, स्वस्त रहा.